येऊ द्या, फिरून येऊ द्या. अरे ते
अरे ते बैल कमी आणि माणसं जास्त येऊ राहिले शूटिंगमध्ये.
येता का रे?
शूटिंग काढायचे जे.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आहे राजूर गणपती, तालुका भोकरदन, जिल्हा जालना इथलच्या बैल बाजारामध्ये. बंडूभाऊ कावडे यांच्या दावणवर आलेले आहे आणि याच्या दावणवर मित्रांनो आज तीन बैल, एक जोड आहे आणि एक देखणी रूपाचा सिंगल बैल आहे मित्रांनो.
खूप मोठी बैलांची अशी जोड आहे मित्रांनो. सर्व बाजारामध्ये सर्वात सर्वात मोठी जोड आहे मित्रांनो हे. कशी कशी किंमत राहणार बंडूभाऊ यांची?
पंच्याहत्तर.
कोणत्याची?
जोडी पंच्याहत्तर, एक पंच्याहत्तर, एक बैल पंच्याहत्तर.
ही जोडीची? एक जोडी, एक बैल पंच्याहत्तर हजार रुपयाचा, म्हणजे सिंगल बैल केव्हा घ्यावा लागेल तर मित्रांनो एक बैलाची किंमत पंच्याहत्तर हजार रुपये आहे.
एक बैल
एक दात दात दाखवता का बरं याचे?
ते जीवन शेतला दिले आपण तिने तिने
ही दिले का तिन्ही पण? हो. व्यापारीच का तुम्ही पण? जीवन शेठ व्यापारी आहेत का कुठले?
वांगी भराड
वांगी भराडी. हा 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 हा. त्या
तर मित्रांनो याच्या पुढची जी माहिती आहे मित्रांनो जे आपले व्यापारी मित्र देणार आहे. चला मित्रांनो, आता व्यापारी मित्र आपल्याला सांगणार आहे काय बैलांची जोडची किंमत काय आहे काय नाही.
जरा नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव साठ चौसष्ट अकरा तेहतीस.
अठ्ठ्याण्णव साठ चौसष्ट अकरा तेहतीस. आणि वडोद बाजारनंतर जर त्या ठिकाणी नाही जोड गेली तर ही जोड जाणार वांगी भराडी.
वांगीला
बरं, आता आता बंडू भाऊ कावळेनं तर तुम्हाला दिली, त्यांचा रोल यातला संपला. त्यांनी आता काय दिली तुमचं तुम्हाला ते गुलदस्त्यातल्या गोष्टी. तुम्ही काय सांगणार याची किंमत कशी?
पंच्याहत्तर ना घेतले असतील देऊन टाकू.
अच्छा, पंच्याहत्तरला जोडी घेतली, ऐंशी जोडी.
पंच्याहत्तर हजाराला एक,
एक एक पंच्याहत्तर हजार
अच्छा, ह्यो एकटा पंच्याहत्तर हजाराचा आणि ही जोडी
पंच्याहत्तर ला तिन्ही सांग.
तिन्ही तिन्ही पंच्याहत्तर मध्ये एक लाख पंच्याहत्तर
तिन्ही बैल पंच्याहत्तर हजारात.
तिन्ही तिन्ही
पंच्याहत्तर हजार ना.
पंच्याहत्तर नगाने दिले.
थोडक्यात एक नग पंच्याहत्तर हजार आणि तिन्ही म्हणलं तर सव्वा दोन लाखाचे हे तीन बैल आहेत.
सव्वा दोन लाख.
म्हणजे मला वाटलं पंच्याहत्तर हजारात म्हणलं तिन्ही, म्हणलं पंचवीस पंचवीस हजारात तिघ आता जो कोणी तिघ तयार होतील आणि तीन बैल उचलून सहज घेतील.
तिन्ही नाही नग नग याचं घ्यायला तर मग
या जर पलीकडे एकदा फिरू आता.
तुम्ही बी तयार होऊन जा.
हा एक म्हणलं आपणही घेऊन टाकू बघ, असं काय नव्हतं.
बरं आपलं खोबरं पोळ्याला
सोमवारच्याला हा पोळायला त्याला आपल्याला काम येऊन जाईल ना तोपर्यंत पोळा पोजायला. खतरनाक जोड्या आहेत, म्हणजे आता जोड्या तर म्हणता नाही येणार, पण एक जोडी खतरनाक आणि बैलही खतरनाक आहे. त्याच्यामुळे त्यांनी पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजार रुपये किंमत ठेवलेली आहे. तुमच्या समोर आल्याच्या नंतर शेवटी व्यवहार व्यापार असतो, त्यात कमी जास्त होऊन जाईल. तुमचे सगळे चाल वगैरे तुम्ही पाहून घेऊ शकता. क्या बात आहे,
बांधा.
घ्या बांधून. आजच्या बैल राजूर बैल बाजारामध्ये ही विक्री झालेली आहे आणि आता ती वांगी भराडीच्या सेटने व्यापाऱ्याने घेतलेली आहे.
व्यापारी.
तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करणं विसरू नका मित्रांनो. असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा मित्रांनो.
<laughs> वा वा, नाही दिसण्यासाठीच मग ते थोडंसं जरा कव्हर करतो ना मी पण, असं काय नसतं बाबा.